महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात पुढचे 4 ते 5 दिवस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या 24 तासांमध्ये मराठवाडा, विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. या पावसाची तीव्रता 4 सप्टेंबरपासून कमी होण्याची शक्यता असल्याची माहिती के. एस. होसाळीकर यांनी दिली. तसेच गोदावरी नदीच्या काठावरील 100 गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून जायकवाडी धरणातून कोणत्याही क्षणी पाणी सोडले जाऊ शकते. SAMBHAJINAGAR जिल्ह्यात सर्वदूर पाऊस सुरू असून पुढच्या 4 ते 5 दिवस नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे. SAMBHAJINAGAR जिल्ह्यातील शेतपिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती समोर येत असून नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. SAMBHAJINAGAR महानगरात सततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून याचा अत्यावश्यक सेवेवर विपरीत परिणाम झाला आहे. दरम्यान जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरण्याच्या स्थितीत असल्याने जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडून कोणत्याही क्षणी गोदावरी नदीत पाणी सोडले जाऊ शकते. यामुळे गोदाकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे. लातूर जिल्ह्यात गेल्या 24 तासात मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे छोट्या मोठ्या नद्यांना पूर आला. लातूरसाठी हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केले. या मुसळधार पावसामुळे लातूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. नांदेड जिल्ह्याला देखील हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केले. येथील गोदावरी नदी व इतर नद्या दुथडी भरून वाहत आहे. या जोरदार पावसामुळे खरीप हंगाम धोक्यात आले. मूग, सोयाबीनसह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बीड जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. परळी शहरातील 15 गावांना पाणी पुरवठा करणारे नागापूर धरण ओसंडून वाहत आहे. धरणातील पाणी वान नदीपात्रात सोडल्याने नदीचे पाणी ओसंडून वाहत आहे. यासोबत परभणी जिल्ह्यातही पावसाचा जोर कायम असल्याचे दिसत आहे. यामुळे पाणी आता सखल भागात असलेले नागरी वस्तीत शिरत आहे. हिंगोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून शहरातील बांगरनगर परिसरात असलेल्या मॉलमध्ये पाणी शिरल्याचे समोर आले. मॉलमध्ये आत्ताही डोक्याच्या वर पाणी असल्याचे व्यापारी सांगत आहे. पत्त्याप्रमाणे मॉलमधील किराणा, फ्रीज, काउंटर असे साहित्य वाहून गेल्याचे येथील व्यापाऱ्यांनी सांगितले. मराठवाड्यात रेड अलर्ट जारी करण्यात आले असून मराठवाड्यातील जनजीवन विस्कळीत झाल्याचे समोर येत आहे.
SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.